हॉलमध्ये. ओहो. आजचा हा जो एपिसोड आहे किंवा हा जो व्हिडिओ आहे, हा माझा माझी न्यूझीलंड वारी या सदरातला शेवटचा एपिसोड आहे. आता यापुढे माझी न्यूझीलंड वारी या सदरामध्ये पुन्हा आपल्याला एपिसोड पाहायला भेटणार नाही. खूप छान छान असे व्हिडिओ मी न्यूझीलंडचे दाखवले आणि ते लोकांना आवडले देखील. नमस्कार, मी Dilip Thorat आणि आपण पाहत आहात Haushi Kalavant हे माझे यूट्यूब चॅनल. मित्र हो, आता जरा एक वेगळीच बातमी तुम्ही ऐकली आणि ती खरी आहे. Haushi Kalavant या यूट्यूबमध्ये आता माझी न्यूझीलंड वारी हे जे सदर आहे हे थांबवण्यात आलेलं आहे, कारण मी न्यूझीलंडवरून इंडियामध्ये शिफ्ट झालेलो आहे किंवा इंडियामध्ये आलेलो आहे. त्यामुळं माझी न्यूझीलंड वारी ही इथेच संपवत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अनेक प्रकारचे न्यूझीलंडमधील छान छान असे ठिकाणं पाहिली, खूप छान छान असं जागा पाहिल्या आणि मी खूप एन्जॉय केला. आणि आज हा शेवटचा व्हिडिओ अपलोड करताना मला अत्यंत दुःख होत आहे, पण त्याला विलाज नाही. त्यामुळे आज माझी न्यूझीलंड वारी ही इथेच थांबवण्यात येत आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्या. आणि त्याचप्रमाणे या माझी न्यूझीलंड वारी या माझ्या शेवटच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. म्हणजे यापुढचे माझे बायजा नावाचे जे काही कथावाचन आहे ते तुम्हाला छानपैकी पाहता येईल, ऐकता येईल. धन्यवाद.
हा बोटीचा आतला एरिया आहे. चारी बाजूनी बंद असतो, सेफ असतो. मस्त आहे रे इथे. इथे मस्त आहे. Hole in the Rock करून परत येताना मात्र आम्ही बोटीच्या टॉपवर न जाता किंवा जास्त वेळ न घालवता बोटीच्या आतल्या बाजूचा अनुभव घेतला. हाही अनुभव घेणं गरजेचं होतं आणि हा अनुभव खरोखरच स्वर्गीय वाटत होता. आतली आसन व्यवस्था, लायटिंग आणि विशेष म्हणजे बोटीच्या खिडकीतून दिसणारे समुद्राचे अगदी जवळ पाणी वाटत होते. आता ऊन वाढले होते, त्यामुळं आम्ही काही काळ बोटीच्या आतच बसणं पसंत केलं. बोटीमध्ये खाली बसून छान वाटतंय, सुरक्षित, हवा नाही, काही नाही.
आम्ही
गॉगलची अदला बदल केलेली आहे. अश्विनी गॉगलची अदला बदली केलेली आहे. आम्ही मध्येच एका आयलंडवर उतरलेलो आहे. जवळजवळ 1.5 तास आम्हाला याच आयलंडवर घालवायचा आहे. आता या बोटीने आम्ही उतरलो आणि ऑथेई बेट बे, ऑथेई बे या बेटावर आम्ही 1.5 तासासाठी थांबलेलो आहे. ते आजूबाजूला काहीच नाही आहे, पूर्ण डोंगर आहे, हे बेटच आहे आणि पुढे हा समुद्र आहे. तर या ठिकाणी आपण एक टेबल मिळालं आहे. या टेबलवर सगळं ठेवलेलं आहे आपण सामान. त्याच्यानंतर आपण इथे ब्रेकफास्ट करणार आहोत. पण मजा आहे. पुन्हा एक 1.5 तासाने हे बोट आम्हाला न्यायला येणार आहे. सुंदर बेट आहे ऑथेई. प्रश्न निर्माण होतो की इथे जी इलेक्ट्रिसिटी आहे ती इलेक्ट्रिसिटी येते कुठून, हा मला पडलेला प्रश्न आहे.
नाही ना, अजून डॉल्फिनचं नाही दिसलं.
इकडे सगळं समुद्र आहे. बोट गेली आमची, समोर जी बोट चालली ती चालली, आता तास दीड तासाने येणार आहे. आणि वरती हेलिकॉप्टर जे आहेत ते सतत राऊंड मारत असतात समुद्रावर. बघूया आता ब्रेकफास्ट करतो. अश्विनी तर ब्रेकफास्ट, अरे सुरुवात पण केली. ओके, आता आम्ही ब्रेकफास्ट करतोय आणि ही काहीतरी दांडीत काय
चिकन स्क्वेअर्स.
त्या दांडीमध्ये अडकवलेले ते खातोय. कसं वाटतंय?
मस्त.
भारी वाटतंय. ज्या बेटावर आम्ही ब्रेकफास्टसाठी थांबलेलो आहे तिथे अखेर इलेक्ट्रिसिटीचा शोध लागलेला आहे. इथे इलेक्ट्रिसिटी आहे. इकडे बरेच लोकांनी टेंट लावलेले आहेत. इथे राहतात रात्री. या रात्री इथे राहतात. आमची बोट 15 एक मिनिटात येऊ शकेल परत आम्हाला घ्यायला. तोपर्यंत आम्ही नीलम आणि मी असं या समुद्राच्या बाजूने या बेटावर फिरतोय. एका बेटावर आम्ही दोघे. हां, असं एखादं नाटक लिहायला पाहिजे, एका बेटावर आम्ही दोघे. या बेटावर आल्यावर पर्यटक अशा छोटी होडी घेऊन एन्जॉय करतात पाण्यामध्ये.
चांगलं ऊन लागलं.
आता छान ऊन पडलं आता चांगलं. चला पुढे जाऊ. हे समुद्रातले मासे.
Wait, that's a lot of snapper. This is terrifying.
Oh, there's a few other fish too.
That's giant.
सज्जनांना खायला टाकतात आणि हे मासे, सर्व मासे एका जागी जमा झाले. ओय शपथ! या मुली खाली जाणार आहे.
You're right, come on, people are waiting for you. Grab a pool noodle. Otherwise, they swim away.
हे मासे बघतायत खाली.
Wait for it.
चष्म्याने. हे सर्व मुलं मुली खाली मासे पाहतात. I think आमची क्रूज आलेली आहे आणि आता आम्ही निघतो. पण हे पण आपल्याच क्रूजमधले आहेत ना? त्या मुली पण आपल्याच क्रूजमधल्या आहेत ना? मग एवढं आपण का धावतो? तर आमची बोट क्रूज आम्हाला परत न्यायला आलेली आहे आणि आम्ही आता वरती न जाता खालीच क्रूजमध्येच बसलो. आणि आता सकाळी नव्हतं, आता प्रचंड ऊन वाढले, त्यामुळे आता मी खाली बसलो. मी इथे बसून गेलो, मागे बसून गेलो, एकदम मागे बसून गेलो. अशू बाजूला बसणार आहे. अशू आणि मिलन इथे बसलेले आहेत. खालीच बसलो आम्ही आता. ऊन ऊन प्रचंड, थंडी कसली, ऊन वाढलेलं आहे. हा बाहेरचा नजारा. आणि आता आम्ही परत चाललेलो आहे. ओके, आता पहिल्याला पोहोचल्यानंतर आपण पुन्हा एकदा व्हिडिओ. हो शपथ, dolphin, dolphin, dolphin.
Okay guys, so we just need to be a little bit patient. The dolphins will go all around the boat, hopefully in a few moments. Please do not climb on any railings or any seats.
हे बघ तिकडे.
Majority of them are over to the left at the moment, a few right underneath the front of the boat. Oh, there's a dolphin I recognise. That one is called Pinky. It's got a quite a white coloured dorsal fin.
हे बघ इथे.
These dolphins are the bottlenose dolphins, same type of dolphin as on the TV series Flipper, for those of you old enough to remember that show. Scientific name for them, and as far south as Tauranga, which is just south of the Coromandel Peninsula. We have around 450 to 500 dolphins that live up and down our far northeast coastline. We know that there are this many because 408 of them have been identified. How do you identify a dolphin? By its dorsal fin. That's the fin on its back. Different shapes, different nicks, different scratches, each individual to each dolphin, a little bit like a fingerprint to you and I. Dolphin researchers that work here in the Bay of
आता आम्ही बोटीच्या टॉपवर येऊन समुद्राचे शूटिंग करण्यात व्यस्त झालो होतो. सकाळच्या थंड हवेतही ऊन चांगलेच पडले होते. हा न्यूझीलंडचा अथांग समुद्र, निळे आकाश माझ्या कॅमेऱ्यात मी अगदी अलगद टिपत होतो. मित्र हो, हा माझा माझ्या न्यूझीलंड वारी या सदरातला शेवटचा व्हिडिओ इथेच थांबूया. पुन्हा भेटू एका नवीन सदरामध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you आणि शेवटचा शब्बा खैर.